जर तुमचा कोणत्याही प्रकारच्या शेतीविषयक वाद असेल, प्रॉपर्टीच्या संदर्भातला वाद असेल किंवा कोणत्याही प्रकारचा सिव्हिल डिस्प्यूट असेल, तर अशा वेळी जर तुमच्या अपोजिट पार्टी जी आहे ती जर कोर्टामध्ये तुमच्या विरोधात दावा दाखल करेल असं तुम्हाला जर वाटत असेल आणि असा दावा दाखल केल्यानंतर तुमच्या विरोधात कोणत्याही प्रकारची ऑर्डर पारित करून घेईल असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही काय करू शकता याविषयीची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. माझं नाव ॲडव्होकेट रविराज मोरे. कायदेविषयक माहितीचे व्हिडिओज मराठीमध्ये पाहण्यासाठी तुम्ही माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Let's start the video. जर सिव्हिल डिस्प्यूटमध्ये जमिनीच्या संदर्भातला कोणताही वाद असेल, प्रॉपर्टीच्या संदर्भातला कोणताही वाद असेल, तर तुम्ही तुमच्या अपोजिट पार्टी जर तुमच्या विरोधात कोणताही दावा दाखल करणार असेल असं जर तुम्हाला वाटत असेल आणि असा दावा दाखल केल्यानंतर तुमची बाजू ऐकून घेतली पाहिजे असं तुम्हाला जर वाटत असेल आणि तुमच्या अपोजिट पार्टीने कोणत्याही प्रकारची खोटी माहिती न्यायालयामध्ये दाखल करून तुमच्या विरोधात कोणताही आदेश पारित करून घेऊ नये म्हणून तुम्ही कोर्टामध्ये कॅव्हेट दाखल करू शकता. Civil procedure code section 148 A मध्ये कॅव्हेट संदर्भातली प्रोव्हिजन देण्यात आलेली आहे. कॅव्हेट म्हणजे काय, तर आपण कोर्टाला असं सांगतो किंवा अशी सूचना देतो की अशा प्रकारच्या सिव्हिल डिस्प्यूटमध्ये किंवा सिव्हिल केसमध्ये आम्ही संभाव्य पार्टी असू शकतो आणि या दाव्यामध्ये आमची बाजू ऐकून घेतल्याशिवाय तुम्ही कोणत्याही प्रकारचा आदेश त्याच्यामध्ये पारित करू नये असं आपण कोर्टाला सांगतो. मग court जर अशा प्रकारची जर कॅव्हेट असेल तर त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे आपल्या विरोधामध्ये ऑर्डर पारित करत नाही. याच्यामध्ये आपल्यालाही आपलं म्हणणं मांडण्याची संधी दिली जाते. कॅव्हेट जी आहे ती एकदा दाखल केल्यानंतर तिची जी व्हॅलिडिटी आहे ती 90 दिवसापर्यंत असू शकते. जर कॅव्हेटचे जर 90 दिवस जर झालेले असतील आणि आणखी तुम्हाला जर असं वाटत असेल की याच्यामध्ये तुमच्या अपोजिट पार्टी जी आहे ती याच्यामध्ये पुन्हा दावा दाखल करू शकेल, तर तुम्ही ती कॅव्हेट जी आहे ती परत दाखल करू शकता. त्याचीही जी व्हॅलिडिटी आहे ती 90 दिवसाचीच राहील. जर कोर्टामध्ये तुमच्या बाजूने दाव्याचा निकाल लागलेला असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या अपोजिट पार्टी appeal दाखल करेल, त्यावेळेस तुम्ही त्या कोर्टामध्ये सुद्धा कॅव्हेट दाखल करू शकता. मग कॅव्हेट कोणकोणत्या कोर्टामध्ये दाखल करता येते, तर दिवाणी न्यायाधीशांसमोर तुम्ही कॅव्हेट दाखल करू शकता. डिस्ट्रिक्ट जज यांच्याकडे तुम्ही कॅव्हेट दाखल करू शकता. हायकोर्ट, सुप्रीम court यांच्याकडे सुद्धा तुम्ही कॅव्हेट दाखल करू शकता. कॅव्हेट जी आहे ती फक्त सिव्हिल डिस्प्यूटमध्ये म्हणजेच दिवाणी दाव्यांमध्येच दाखल करता येते. मग दिवाणी डिस्प्यूटमध्ये, दिवाणी वादामध्ये जर कोणत्याही प्रकारचा तुमच्या विरोधामध्ये जर दावा अर्ज दाखल होणार असेल असं तुम्हाला वाटत असेल, त्यावेळी तुम्ही कॅव्हेट अर्ज हा दाखल करू शकता. कायदेविषयक माहितीचे व्हिडिओज मराठीमध्ये पाहण्यासाठी माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुक पेजला पाहत असाल तर फेसबुक पेजला तुम्ही लाईक करा, फॉलो करा.
आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की याविषयीची आणखी माहिती तुम्हाला हवी आहे तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तशी कमेंट करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.